तरुणपणामध्ये बरेच मुलं अकली काढतात बापांची. खरंय, त्या बापाला अक्कल राहत नाही. जो बाप हाडाचे काडं करतो, रक्ताचं पाणी करतो, दिवसाची रात्र करतो, नेत्राचा दिवा करतो, तळ हाताच्या फोडासारखं तुला सांभाळतो, लोकांकडे सालं घालतो, गडी म्हणून राहतो आणि तुला मोठ्या पदावर लावतो. आणि तू मोठ्या पदावर गेला, मोठा झाला की त्याच आई बापाला घराबाहेर काढून हाताखालून काढतो. आणि काय म्हणतो माझ्या बापाला? काय म्हणतो बापाला? अक्कल नाही. खरंय, त्या बापाला अक्कल राहत नाही. जो बाप सख्या भावासंग बांधावरून भांडतो, सेंट्रल जेलला जातो, ती जमीन मुलाची भावाच्या वाट्याला जाऊ नये म्हणून. आणि तो मुलगा काय म्हणतो? काय म्हणतो? बापाला अक्कल नाही. खरंय, त्या बापाला अक्कल राहत नाही. जो बाप सख्या बहिणी संग बोलणं बंद करतो, कायसाठी? का दिवाळीला बहीण येईल आणि दोन पाच हजाराला टोला ठेवीन, ते दोन पाच हजार रुपये मुलाचे जातील म्हणून तो बाप बहिणी संग बोलणं बंद करतो. किंवा ती बहीण तिसरा वाटा मागील म्हणून तो बाप त्या बहिणी संग बोलणं बंद करतो. आणि हा काय म्हणतो? बापाला अक्कल नाही. खरंय, त्या बापाला अक्कल राहत नाही. जो अख्ख्या नातेवाईकाला म्हणतो एखादी गरीबाची बघा बरं का, एखादी गरीबाची बघा बरं का, आपण लाख दीड लाख रुपये देऊन करून टाकू. कोण म्हणतं? बाप. आता त्या बापाना अख्ख्या नातेवाईकाला सांगितलं, परभणी बीडची गोयना बघा, लाख दीड लाख रुपये गोयना जाऊ द्या, आपण करून टाकू करून टाकू. पण तिकडे जाऊन पण नातेवाईक बघत नाही. तर हाच बाप अख्ख्या नातेवाईकाचे नंबर डिलीट करतो, त्यांच्या संग बोलणं बंद करतो. का? समोर दिसले की त्यांच्याशी नीट बोलत नाही. हा बाप कुणासाठी? त्या मुलासाठी मुलगी नाही बघितली म्हणून. आणि त्याच मुलाला इकडं तिकडं एखादी मुलगी भेटली का तो मुलगा आई बापाला विसरतो. आणि तो मुलगा काय म्हणतो? बापाला अक्कल नाही. खरे, त्या बापाला अक्कल राहत नाही. जो बाप तुला सारखं कष्ट करून मोठं करतो आणि तू त्या बापाची अक्कल काढतो.